बाजार आणि इकडे अशा गोल फिरे.
जोड बघा केवढी एक नंबर उंच पूर्ण जोड आहे. सगळ्या बाजारामध्ये एक नंबर जोड आहे पूर्ण बाजारामध्ये.
अरे किंमत
पूर्ण बाजारात अशी जोड बघायला भेटली नाही, एवढी मोठी जोड आहे.
बैल बी गॅरंटीची आहे, फुल एकदम कामाची आहे, काही वांधा नाही.
बैल पण पूर्ण गॅरंटीची. ट्रॅक्टरला झोपा मित्रांनो तुम्ही, एवढे मोठे बैल आहे.
कशाला कशाला पण झोपा, काही वांधा नाही.
हे बघा जबरदस्त आहे एक नंबर. शेतकऱ्यांचे का व्यापाऱ्यांचे?
शेतकरी
शेतकरी का व्यापारी मागू राहिले?
शेतकऱ्यांची आहे, व्यापारी मागून आले.
अरे बाप, जबरदस्त बैल आहे दादा. कोणी शेतकरी कोणी?
हा, शेतकरी आहे भाऊ, या पिंटू भाऊ इकडून.
तुम्ही का? काय ना दादा तुमचं आलं?
सुनील काशीनाथ खर्जे,
सुनील काशीनाथ खर्जे. गाव कुठलं आपलं?
शेलगाव बाजार बाजार
शेलगाव बाजार. अच्छा, कुठं आलं इथून?
अजून मलकापूरच्या पुढे
अच्छा अच्छा. काय सांगितली किंमत?
एक ऐंशी.
एक ऐंशी. आता हे बैल तुमच्याकडे कधीपासून होते?
आता दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. मग घेतले तेव्हा तब्येतीला असे होते कमी होते?
नाही कमी होते, आता हे झाले.
असं आहे का? तुम्ही लय जबरदस्त बनवले त्यांना मग.
हा
मित्रांनो एक लाख ऐंशी हजार किंमत आहे, पण त्या किमतीच्या बरोबरीला मित्रांनो जोड देखील तशीच आहे. पूर्ण बाजारात अशी जोड नाही आहे. आता बघू व्यापाऱ्याने काय मागितले, कशी मागितली, काय लागली का मागणी आता यांना?
एकवीस.
एकवीसची मागणी झालेली आहे. बघा मित्रांनो, व्यापाऱ्यानेच एक लाख वीस हजाराला मागितलेली, म्हणजे व्यापाऱ्यांची खरेदी देखील तेवढी स्ट्रॉंग असते मित्रांनो. आता इथून पुढे सौदा होणार आहे, अजून सौदा पुढे सरकणार आहे. आता एकवीसला मागितली फक्त. अशा जोड्या खूप कमी बघायला भेटतात बाजारामध्ये. दाताला किती हो?
शेलान दात आहे.
आता झाले का? मग तुम्ही घेतले तेव्हा किती होते?
चार चार सात.
चार चार होते.
पिंटू भाऊ नाही बोल रहे,
एक
पिंटू भाऊ एक दिवस बोललो.
काय अपेक्षा तुमची शेवट? शेवट तुमची अपेक्षा काय?
एक पाच
एक पासष्टची. कामाची गॅरंटी सगळी असेल
बिलकुल. कशाने टाका कशाने वा, काहीच कोणता हे नाही, फुल गॅरंटी.
असं आहे का? फुल गॅरंटी. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस बावीस एकोणचाळीस अठ्ठावीस.
चौऱ्याण्णव एकवीस बावीस एकोणचाळीस अठ्ठावीस. तुमचं नाव?
सुनील काशीनाथ खर्जे, गाव बाजार, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
सुनील काशीनाथ कर्जे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा, शेलगाव बाजारगाव.
बुलढाणा. विशेष त्याचे एक आहे की हातापायात निपक पैसे हे नाही, लहान पोराला मारणार नाही, बैल मारणार नाही, गरीब कामाच्या कोणत्याच कैशात मागे येणार नाही अशी आहे.
हां हां. मित्रांनो हे लाल कंधारमध्ये दिसत आहे.
बसला का तो?
लाल कंधार
तरी गाडी नव्हती बराबर म्हणून तो बसला, तरी गॅरंटी घेणार मी ना की बसला तर मला
चार चार दात आहे का मित्रांनो? चार चार दात आहे. कान काय भारी बनवलेले आहेत का हो? एका घरची जोडी काय
एकच घरचे.
जबरदस्त कान बनवले. चार चार दात आहे. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगितली?
त्यांचे
एक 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 पस्तीस सांगता. एक पस्तीस. मित्रांनो एक लाख पस्तीस हजार किंमत सांगताय. चार चार दात आहेत.
दोघी चार
तिकडे सौदा चालू आहे वाटतं.
बाजारात गेला.
एक नंबर बच्चे आहेत बघा तुम्ही मित्रांनो.
अरे मामा, हे गोरे सोना
ह्या खिल्लार बरोबर ह्या देखील बैलांना खूप किंमत आहे, कारण की ही जात खूप गरीब असते मित्रांनो. बाई माणसाची बोली असते. खिल्लारवर एका एकी भरोसा आपण ठेवू शकत नाही, लोक घाबरतात इकडचे.
दोघी चार चार आहे आणि फक्त उभा राहता बकरा.
अरे अवका केल्यासारखं काम असेल ते बैल
चार दोन्ही चार चार आहे. अरे दोघी चार असले तर घ्यायचे, पुढे असला घ्यायचा नाही.
आठ दिवसानं भेटता का?
रामश्याम आहे, कलरचे पैसे.
जवानीचा वर्ष चार चार जाते बहुते.
हा वर पुढे मगाळ.
कितीपर्यंत मागताय ते?
हा एक पाचशे मागता बा.
कितीपर्यंत मागणी झाली? एक पाचशे मागची. तुमची अपेक्षा
दे अजून तो एक पंचवीस एक
एक पंचवीसची का? किती बैल आणले तुम्ही आता?
पहिलं पंधरा आहे.
पंधरा आहेत का? अच्छा अच्छा. सगळ्यात वरची हेच आहे का मग आता इथं?
हा नाही, हे वरती बैल
की बाकीची दावण तुमची आली का मागची? अच्छा, त्या दावणीमध्ये काय काय किमतीची?
लाखच्या वरचे सगळे.
सगळे लागचे वरची. दाताला ते ते का?
चार चार सहा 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 सहा
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव तेरा एकोणपन्नास.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव तेरा एकोणपन्नास. तुमचं नाव?
बबलू.
बबलू भाऊ. गाव कुठलं तुमचं? बोदवड. हा, मारतो का नाही?
नाही नाही, गरीब एकदम.
गरीब आहे का? ही लाल कंधार आहे ना?
हम्म
कुठली खरेदी आपली?
हे का तिकडची एमपीतली आहे.
एम पीतली आहे का? अच्छा अच्छा.
कलरचे पैसे, कलरचे
कलरचे पैसे ना.
कलर के पैसे, माल फ्री में हो,
हा नाही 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 संदीप,
माल फ्री में थोड़ी रहेगा. राईट रहेगा की ये दे पुढे. हे चांगले आमच्या मोती मामाला बी घे जवळ व्हिडिओ मध्ये चांगला. या मेन व्यापारी आमचे व्यापारी येतात.
अर्ध वनोट जाऊ दे.
बोल
नाही एक पाचशे कोटी दिली अरे मागू नको.
सोना डायरेक्ट बोलो तो
बघा ते नव्वद किती दे.
नाही नाही, अरे क्या नव्वद है ये चार चार
नहीं ना, नव्वद तैयार कहाँ से मिलेंगे भैया बच्चे?
आलो वजन
हजार उमर
हाँ,
भी है तो काम की बात.
देखेंगे.
एक पैंतीस के रख लो.
पंच्याण्णव किती
और दो बात काम करो, इनकी जवानी बिकेगी, इनकी जवानी होगी दीवानी है.
पकड
चार चार दांत अभी हो,
हाँ दोनों भी चार ही अभी आओ.
ये भी असे एक पाच किती दे.
बाली उम्र के गोरे हो. नहीं ना, बस एक पाच के अपने भी नहीं भैया. ये लो एक इक्कीस के तुम्हारे हाथ से.
दे दे एक पाच. नहीं रे भाई, ये ले पकड़.
हाँ, एक इक्कीस के
एक ग्यारह के
नहीं हो, कहाँ मिले ये गोरे एक ग्यारह के ना, ऐसे सोना है असली हो. चार चार दांत हो.
चार चार दात आहे ना हो.
पकड़ पकड़
देखो
नहीं रे नहीं रे
तेरे के भी नहीं क्या के
तेरे भाई ग्यारह के बोलले भी नहीं बोलला भाई.
अरे गोरे इतनी उम्र देखेंगे.
तो पैसे कम थोड़ी रे ग्यारह दांत देखना, चार दांत है ना,
हाँ, क्या पैसे पैसे क्या कर रहा?
अरे ग्यारह के मांगे नहीं यार.
चार चार है ना,
एक ग्यारह क्या मिल जाएंगे कि उम्र बिकेगी.
कम थोड़ी है. सिंगल है ना, जॉइंट है ना. ग्यारह के मंगने वाली तेरा
सांगा.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव तेरा एकोणपन्नास.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव तेरा एकोणपन्नास. बबलू हो ना? चालेल ठीक. ही पण तुमची आहे का?
बबलू भाई दे रहे के भी ग्यारह के
ही जोड काय सांगितलं इथं?
तिचे एक पंधरा
एक पंधरा. कुठे होईल शेवट? शेवट एकला होईल का?
ऐंशी हजार.
ऐंशी का?
एटीएम है वो, एटीएम
मित्रांनो एक पंधरा सांगताय, ऐंशीला होणार आहे फायनल.
बँकेचं एटीएम आहे ते.
ही पूर्ण दावण यांचीवाली आहे. हे बघा मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे. जोड बघा मस्त दिसते तब्येतीला, अंगावरती. इकडे सगळ्याच बैलांचे शिंग आहेत, छोटे छोटे आहेत.
एवढे आले तर ते नाही
तुमची कोणाची? काय नाव तुमचं?
अमर भाऊ हरमकर.
हां, अमर भाऊ.
अमर भाऊ. हां,
अच्छा, कुठलं गाव?
विदर्भाची पंढरी संतनगरी शेगाववरून आले भाई पहिले.
शेगाववरून आले.
हो,
अच्छा, इथून किती किलोमीटर आहे?
एकशे शं एकशे दहा किलोमीटर ते.
एकशे दहा किलोमीटर आहे.
हो, छोटा हत्तीमध्ये.
मग कशावर आणले तुम्ही आता बैल? अच्छा अच्छा, शेतकरी.
हो,
काय सांगितली किंमत?
तुझे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार.
हां,
एवढं शंभर किलोमीटर बाजार म्हणजे तिकडे बाजार वगैरे आहेत नाही आहेत, काय विषय?
आहेत ना, आहेत.
मग
आम्ही बाजार पाहायचा होता जामठीचा.
बाजार पाहायचा होता तुम्हाला म्हणून इकडे आले असं.
हो
आता समजा ही जोड मग इथं देऊन परत जोड वगैरे घेऊन जायची का?
हो,
अच्छा, काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर.
हां,
काय लागली का आता बाजारात बोली?
हो लागले साठपर्यंत, पासष्टपर्यंत.
कितीपर्यंत? साठ. तुमची अपेक्षा? पासष्टची. मित्रांनो पंच्याहत्तर सांगायचे, साठपर्यंत बोली लागली आहे. पासष्टची त्यांची अपेक्षा आहे. लय लांबचे ते. आता ठीक आहे, यांना जर चांगला भाव भेटला तर जोडी विक्री करतील, नाही तर घरी घेऊन जातील. त्यांचा मोबाईल नंबर घेऊन घेऊ तुम्ही. कामाला कसे आहेत?
कामाला सगळ्या गोष्टी चालू आहे, सगळ्या गोष्टी.
सगळ्या गोष्टी चालू आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंचेचाळीस चोवीस दहा.
शहाऐंशी डबल झिरो पंचेचाळीस चोवीस दहा. तुमचं नाव?
अमर भाऊ,
अमर भाऊ. तुमचा पत्ता एकदा व्यवस्थित सांगा.
विदर्भाची पंढरी संतनगरी शेगाव.
अच्छा, चालेल, ठीक. ही देखील जोड शेतकऱ्यांची दिसत आहे. हे देखील शेतकरी दिसत आहे मला इथं. विचारू त्यांना. शेतकरी का हो दादा?
शेतकरी शेतकरी तळेगाव.
कुठलं गाव? तळेगाव. जोड वगैरे चांगली येईल थोडं वरती का ना असं? मित्रांनो जोड वगैरे मस्त दिसते एकदम. कुठली जाती?
मावळा.
मावळा का?
काय सांगितली किंमत?
एकतीस.
एकतीस हजार.
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस, सॉरी एक लाख तीस हजार. मित्रांनो एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. तुम्हाला अगोदर जोडी दाखवून देतो, तुम्ही जोडी भारी दिसते, तिला मागून पुढून सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे मावळा म्हणताय बघा, जोड मागून बघा, मांड्या बघा बैलांची, मागून ताकद बघायला भेटेल तुम्हाला. बैलांची हाईट वगैरे देखील चांगली आहे. बघा ते पुढे ते दादा उभे आहेत, त्यांच्या डोक्याबरोबर हाईट आहे.
गेले म्हणजे कसे बुवा हे बजावर.
काय लागले का दादा बोली? किती दाताला करतात ते का? हे बघू दे. हम्म. मित्रांनो करतात ते. काय लागली बाजारात बोली वगैरे?
हा एक लाख आलो मागितले.
लागा बंद मागितले का? तुमची अपेक्षा?
एक एकवीस.
एक एकवीसची अपेक्षा आहे.
हा
कामाची गॅरंटी काय काय असणार?
पूर्ण पूर्ण गॅरंटी. दिवसभर दोन आऊत आणा, गाडी बैलमध्ये किती भरती टाका, दहा क्विंटल टाका, काहीच निघून आणणार नाही, काही नाही, दिवसभर काम.
पूर्ण गॅरंटी. हां हां, काहीच नाही. मार्के आबाशा हॉस्पिटल सगळं.
बस.
असं समजा तुमच्या भागातले असेल, दोन दिवस झोपून पैसे दिले चालतील का?
चालतील चालतील.
चालतील ना? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर छत्तीस एकोणतीस एकाहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर छत्तीस एकोणतीस एकाहत्तर. तुमचं नाव?
मनोज भागवत माळी, तळेगाव.
मनोज भागवत माळी, तळेगाव. इथून किती बाजारापासून?
ते आता
पंधरा किलोमीटर. तालुका बोदवडा आहे?
नाही, जामनेर.
जामनेर तालुका आहे. मित्रांनो तालुका जामनेर आहे. ही देखील जोड शेतकऱ्यांची. बघा कशी सोडून दिलेली एकदम, कुठं हालचाल करत नाही, जोड जागेवर उभं आहे एकदम स्थिर. हो दोन मिनटं, हो तो एवढी घेऊन घेतो. कोण तुमची का? काय नाव दादा तुमचं?
सचिन धनगर, येनगाव,
सचिन धनगर. गाव कुठलं?
येन
यनगाव. बाजारापासून किती?
सोळा किलोमीटर.
सोळा किलोमीटर. तालुका बोदवड आहे का?
बोलतो
काय सांगितली किंमत?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला
दाती येला हा
पूर्ण झाले? मित्रांनो दाताला पूर्ण झाले, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. काही लागली का मागणी बाजारात?
लागले ना.
कितीपर्यंत?
साठ पासष्टची मागता,
साठ पासष्टची. तुमची अपेक्षा?
ऐंशी पंच्याहत्तर ऐंशीची
पंच्याहत्तर ऐंशीची. कामाची गॅरंटी काय असणार?
फुल गॅरंटी,
गाडी वखर लोखंड नागर काही सगळं?
सगळा धरून पैसे.
अच्छा, गरम पैसे का? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट सत्तावन्न बारा.
सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट सत्तावन्न बारा. तुमचं नाव?
सचिन धनगर.
सचिन धनगर. चालेल, ठीक. संध्याकाळी. मित्रांनो ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे. घ्या ना थोडं पुढं बघू द्या चाल वगैरे कशी बैलांची. घ्या ना मागून घ्या ना. मित्रांनो जोड बघा मागून पडून.
काय किंमत सांगितली?
त्यांची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. मित्रांनो, एक लाख पंधरा हजार किंमत आहे. जोड बघा तुम्ही, तब्येतीला पूर्ण गोल आहे. दाताला
आता झुकले नक्की.
चालू पूर्ण झाले का?
हा,
तुमच्याकडे कधीपासून होते?
बरोबर. दोन वर्ष, एक एक वर्ष, सहा वर्ष, सहा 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 झाले.
तेव्हा दाताला किती होते मग? सहा सहा होते का? अच्छा. काय लागली का आता बाजारात बोली?
पंच्याऐंशी मागत
पंच्याऐंशीला मागितली. तुमची अपेक्षा काय मग?
मग आपल्याला एक.
एक लाख पक्के.
हा, पक्की.
कामाची गॅरंटी काय असणार? पूर्ण
कशी पण वखरा कशी आणा, नागाटी वखाटी कशी आणा.
कसे पण आणा. गरीब आहेत.
गरीब लहान लेकरू सोडा, बाई सोडा.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी
एकोणसत्तर एकोणऐंशी चौसष्ट.
एकोणसत्तर एकोणऐंशी चौसष्ट. तुमचं नाव?
गोपाल बोयटे.
गोपाल भोईटे.
बोयटे बोयटे.
बोईटे. गाव बेटावद.
बेटावर.
बेटावद तिथून इथून किती बाजारापासून?
तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर बेटावद. मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे. हे बघा, शिंगाला लहान आहे हो.
हो
कुठली जाती?
काय बा नागोरी ते नाही गेलाय.
हां,
नागोरी नागोरी म्हणता येईल.
नागोरी म्हणता असं. कधी घेतली तुम्ही?
त्याला गेलाय ती दोन वर्षाले.
दोन वर्ष झाले. घेतली तेव्हा दाताला किती होते?
सहा सहा हजार.
सहा सहा होते का? आता पूर्ण झाले का? काय किंमत सांगताय?
एक लाख.
एक लाख रुपये. मित्रांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय. बैल वगैरे चांगले आहे, तब्येतीला, उंचीला, लंबाईला, सगळ्या गोष्टीला व्यवस्थित आहे. बैल देखील नवे आहेत. एक लाख रुपये किंमत सांगितली. काही लागली का बाजारात मागणी आता?
नाही अजून लागली नाही.
नाही का अजून? काय अपेक्षा तुमच्या मनात, कुठपर्यंत जायला पाहिजे?
ते विकणं नाही दादा, नाव काढेल होतं म्हणून आणलेलं होतं.
विकायचे नाही मग कसं काय आणले?
ते काढेल होतं नाव, हे शिंग फोडणार त्याचं.
शिंग?
हे फोडायचा एक निघलं की असं करणार त्याला.
अच्छा अच्छा, फक्त बाजारात दाखवायला आले का? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. का मित्रांनो, विकायचं नाही त्यांना, फक्त सहज आणले त्यांनी. ठीक आहे, चालेल.